नमस्कार, Maharashtrian Shetkari यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. हा आपला तुम्ही बघू शकता 5 चक्करचा सोयाबीनचा प्लॉट आहे. तर आज 24 ऑगस्ट आहे. आपल्याला फवारणी करायची आहे सोयाबीनमध्ये. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे शेंगा लागेल आणि सततच्या पावसामुळे थोडी बुरशी आणि पानं पण किडेले होत आहे आणि अशा प्रकारे थोडा रोग आहे, असे वाटे आणि पानं होत आहे. तर याच्यासाठी आपल्याला फवारणी करायची आहे. तर याच्यामध्ये आपल्याला कोरोझोन 05234 फॉलिगोड म्हणून जे फंगीसाईड आहे याचा स्प्रे घ्यायचा आहे. तर सोयाबीनमध्ये आत जाता येत नाही, त्याच्यासाठी आपण आज अशा जवळपास लोटून घेत आहे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. ते बघा, सोयाबीन मारायला मग सोपं जातं आपल्याला पिचकारी मारायला. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे शेंगा लागेले. आता ही फुले 726 KDS ही व्हरायटी आहे. धन्यवाद.